आपल्या गावात जेव्हा नवरात्री नव्हती नाही तेव्हा आमच्या गावातली पोरं मुली जैनपेटीला गरबा मारायला जात.
हा
हा, तर आम्हाला कायचे काय वाटायचं, आपली मुलं दुसऱ्याकडे जातात, आपल्या गावात असतात, आपल्याला किती आनंद होईल.
बरोबर आहे. आणि आता जैनपेठी लोक आपल्या गावात येतात गरबा बघायला.
हा, मा आपल्या गावात येतात. हा. वेल नका लावू चला जाऊ देवीला,
बाराच्या गाडीला, बाराच्या गाडीला.
बाराच्या गाडीला, बाराच्या गाडीला.
चार पाच मंडपाला विचारला, भेटले नाही तर आम्ही स्वतःच सगळा सामान बिमान सगळा खुर्च्या विरच्या फॅन्स बिन बघू शकता तुम्ही, आम्ही नवीन आणलाय सगळा.
सर्व सामान वगैरे तुम्हीच घेऊन आलात. इकडे येत आहे तर तुळजाभवानी आईचं दर्शन देखील होऊन जाईल. आज एकोणचाळीस वर्ष आपल्या मंडळाला पूर्ण झाले, तर एकोणचाळीस वर्ष पूर्वी ही कल्पना कशी आली होती? हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनल राज करंजावरती. आज मी तुम्हाला करंजा गावातले सर्व नवरात्री उत्सवाच्या ज्या देखावे आणि देव्या म्हणजे माऊलीचा सर्व दर्शन करून देणार आहे. आणि माझ्यासोबत आहे जयेश थली. नेहमीप्रमाणे सी ऑल जयू चॅनलचं नाव समोर येत असेल, सांगायची गरज नाही.
हा, एक नंबर. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा पहिले
पहिले मला सबस्क्राईब केला का विचारू दे मला. तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर पहिले मला सबस्क्राईब करा, नंतर याला करा, दोघांना करा, पटकन करून टाका एकदम.
लगेच साईडला. हा,
आता पहिले आपण जाणार आहोत आपल्या द्रोणागिरी आईच्या दर्शना, तिथून सर्व आपण चालू करू. प्रत्येक गोष्ट आपण द्रोणागिरी आईच्या आशीर्वादाने सुरू करूया. तर पहिले तिचं दर्शन घेऊन, तिचं दर्शन घेतल्यानंतर आपण पुढं पुढच्या पाड्यामध्ये जाऊ. आगरी पाड्याचा द्रोणागिरी आईचं दर्शन, नंतर पहिला लागतो आपल्याला नवापाडा, आपली सासूरवाडी, तिकडे पहिले दर्शन घेऊ. तिथं पण मस्त देखावा केला आहे.
तिथंच जाशील बरोबर, तिथं पहिले जाशीलच ना बाई, सासरवाडीला पहिलेच बाई.
तिथं दर्शन म्हणजे काय, आपण आपण दे दर्शनासाठी चाललो आहे.
काय आता मान आहे ना तिथला.
तर तिथं पण देखावा सुंदर केला आहे आणि अजून सर्व देखावे तुम्हाला दाखवतो या व्लॉगमध्ये. कनेक्ट राहा, पूर्ण व्लॉग, पूर्ण नवरात्रीची आमची तयारी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवतो. आणि गरबाविषयी तुम्हाला काय सांगायची गरज नाही. आज ना दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून गरबा एवढ्या थाटात साजरी करताना आमच्या गावात कुठंच नाही करत एवढा थाटात. आता करतील मला वाटतं, गेल्या वर्षी आपल्या व्हिडिओ बघितले असतील, यंदा करतील, यंदा करतील आपला बघून नक्कीच.
राडा राडा, हे राडा शब्द लक्षात ठेवा, मग नंतर समजेल.
तर चला जाऊया आपण, दर्शन घेऊया द्रोणागिरी आईचं, नंतर मग पुढचे दर्शन सर्व दाखवतो तुम्हाला आणि देखावा सुद्धा दाखवतो. आणि सर्वांना मंडळातली जी पब्लिक आहे त्यांना पण आपण भेटू.
चल,
चला जाऊया, साडे अकरा वाजून गेलेत.
आणि मला बाराला परत मंदिरात जायचं आहे.
आ पाऱ्या त्याचा पारा आहे माझा, नऊ ते बारा पारा आहे, आलोय मी. चला. द्रोणागिरी माते की जय, शीतलादेवी माते की जय, वाघेश्वर महाराज की जय. आणि इथं आमचे सर्व बघा पारकरी बसलेत. ए हाय करा, हाय जतीन आहे इकडं. <laughs> मामा
उद्यापासून आपला हरिनाम सप्ताह चालू होईल.
हा, मी तेच विचारणार होतो, काय दरवेळी आपला भजन असतो, पण आज आपण भजन करत नाही, आपण फक्त आज पारेकरी पारा देतोय.
आपला नववा दसरा आला ना, म्हणून आपला हरिनाम सप्ताह सात दिवसाचा असतो.
हा
आठव्या दिवशी अष्टमीचा होम आणि नवव्या दिवशी दसरा. म्हणजे द दसरा झाला की सोना लुटला की आपला सांगता समारंभ होतो.
हा, त्यामुळे आपण आज
त्यामुळे आजचा दिवस आपला आरामाचा.
हा आणि उद्यापासून हा
आज आपला गस्त गस्त पथक, कारण दागदागिने चढवलेले, शृंगार केलेला आहे म्हणून प्रत्येक पा पाऱ्यातून लुट्या लावलेल्या आहेत.
हा हा त्याप्रमाणे आज आपण फक्त पारा करायचा, उद्यापासून आपला रुटीन भजनाचे सुरू रेग्युलर.
हो हो, उद्यापासून रेग्युलर हरिनाम सप्ताह.
ओके, सर्व बसलेत. आबा बसलेत सर्व. बाहेर घेऊन जातो तुम्हाला. आज आराम आहे, उद्यापासून पारा आमच्या सुरू. सर्व ज्येष्ठ बसले तिकडं आणि या साईडला देखील बसलेत. इकडं बघा, हाय. इकडं पबजी पबजी वाले बसले तिकडं. अक्षयदा हाय, मामा, हितेश हितेश बसला इकडं. आणि अर्धी पब्लिक पाठी आहे, मी पाठी नाही जात. मामा हाय कर. फोटो काढतात देवलाचा, देवलाचा फोटो काढतात बघा. हाय करा. द्रोणागिरी आईचं दर्शन घेऊन आपण आलो नवापाड्यामध्ये आणि नवापाड्यामध्ये रक्ष्मणी आईचा सुंदर देखावा केलाय, दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात. आणि त्या अगोदर मी तुम्हाला हे दाखवतो, इथं करंजामधील मोठ्या गरबांपैकी एक गरबा नवापाड्यात असतो. आज नाही, दोन तीन दिवस दोन तीन दिवसानंतर सुरू होईल, तो देखील मी शूट तुम्हाला दाखवीन. जाऊया रुक्मिणी आईचं दर्शन घेऊया आणि देखाव सुद्धा दाखवतो तुम्हाला. आता आपल्या समोर आहेत सर्व नवरंग मित्रमंडळाच्या महिला सदस्य आणि त्यांना विचारूया की आपला गरबा कधीपासून सोला सुरू करणार आहेत आणि आपले इथं काय काय कार्यक्रम होतात नवरात्रीचे नऊ दिवस. आगमन सोहळा तर ते थाटात साजरी केला आहे, पण आता याच्या पुढचे सर्व कार्यक्रम कसे साजरे करणार आहात? तर आई आहेत, आई नाव सांगा,
ज्योत्स्ना जगन्नाथ भगत.
आपल्या नवरात्री उत्सवाच्या निमित्त काय काय कार्यक्रम असतात?
नवरात्रीचा आमचा गरबा असतोय, रंगीबेरंगी, ज्याला वाटेल तसा ड्रेस करतान, फॅन्सी ड्रेस करतान, हा ज्याला वाटेल तसा भवानीला.
फॅन्सी ड्रेस, फॅन्सी ड्रेस असते आणि भजन, बरे भजन कार्यक्रम.
आणि या नवरात्रीला आम्हाला सात वर्ष झाली आमच्या मंडळाला.
सात वर्ष पूर्ण झाली.
सात, ह्यो सातवा चालू आहे, सहा झाली.
सातवा चालू आहे, सातवा चालू आहे.
हा, सातवा चालू आहे. पाचव्या मालीचा आमचा भंडारा असतोय.
पाचव्या मालीला म्हणजे पाचव्या दिवसाला आपला भंडारा असतंय.
हा, भंडारा असतोय, महाप्रसाद असतोय सगळ्यांना.
अं, पाचव्या दिवशी महाप्रसाद असते, तर महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी नवापाड्यात नवा नवरंग मित्रमंडळाला नक्की भेट द्या.
हो हो, सगळी सग हा हा. आणि दसऱ्याच्या दिवशी बंपर ड्रॉ असतोय आमचा.
दसऱ्याच्या दिवशी lucky draw, lucky draw पण असते.
बंपर ड्रॉ असतोय, lucky draw, lucky draw. हा, लकी ड्रॉ असतंय.
मोठे मोठे बक्षीस असतात, ते तुम्हाला मी सर्व दाखवीन या ब्लॉग मध्ये.
हो, साडीचा निलाव होतोय, देवीच्या साड्या नेसवलेल्या असतात, निलाव करतोय आम्ही.
साड्यांचा पण लिव हा म्हणजे जे लिलाव करतो तो लिलाव पण मोठा असते.
हा, निलाव करतो. हो, मोठा असतोय. आलाव तुम्ही निलेला निलेवाला आमच्या आलाव नाही शूट करायला तरी आम्हाला चालेल.
चालेल ना?
हा, चालेल. आणि आवर्जून या तुम्ही गरबाला.
आणि गरबाला पण येऊ, नऊच्या नऊ दिवस येऊ.
हा, नऊच्या नऊ दिवस या.
<laughs>
आमचा मंडळ आभारी आहे आल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद, आल्याबद्दल धन्यवाद.
हं.
नाही मी जावई आहे.
नाही हो.
<laughs> अ आकाशी सांगा मी येईन.
हो,
<laughs> ओ पोर चुका नाही तुमची.
आमच्या गावाला एक आमच्या गावाला एक ही चेतना मिळलेली आहे, नवरात्राची एक चेतना मिळलेली आहे.
आ
म्हणजे खूप म्हणजे मुलींना, आमच्या मुलांना आनंद झालेला आहे नवरात्रीचा. हो, खूप हाऊस झा खूप हाऊस झाले.
असं आहे, आनंद आहे तुम्हाला नवरात्री नवरात्री
आपल्या गावात जेव्हा नवरात्री नव्हती नाही तेव्हा आमच्या गावातली पोरं मुली जैनपीटीला गरबा मारायला जात.
हा
हं, तर आम्हाला कायचे काय वाटायचं, आपली मुलं दुसऱ्याकडे जातात, आपल्या गावात असतात तर आपल्याला किती आनंद होईल.
बरोबर आहे. आणि आता जैनपीती लोक आपल्या गावात येतात गरबा बघायला.
हां, मा आपल्या गावात येतात हा, गरबा मारायला. पण असा नवरंग मित्रमंडळ नाही, पण नवापाडा मित्रमंडळाचा असं आम्ही नाव सांगतो. हां, सगळे
हा सर्व एकत्र येऊन आपण सर्व हा सोहळा साजरी करतो. काय धन्यवाद, भरपूर माहिती दिली महिला मंडळांनी.
हो.
तर चला
रुक्मिणी माते की जय, द्रोणागिरी माते की जय.
धन्यवाद.
गया पंढरपुरामध्ये, गया पंढरपुरामध्ये,
गया पंढरपुरामधी, गया पंढरपुरामधी.
गया पंढरपुरामध्ये, गया पंढरपुरामध्ये.
अशी तांबूलशी माती, अशी तांबूलशी माती,
अशी तांबूलशी माती, अशी तांबूलशी माती,
अशी तांबूलशी माती, अशी तांबूलशी माती.
अशी तांबूलशी माती, अशी तांबूलशी माती.
जय जय जुय गंगावाती, जय जय जुय गंगावाती,
ते ते जाय जुई गंगावाती, ते ते जाय जुई गंगावाती,
ते ते जाय जुय गंगावाती, ते ते जाय जुय गंगावाती.
ते ते जाय जुई गंगावाती, ते ते जाय जुई गंगावाती.
विठ्ठल देऊ कोठे गेला, विठ्ठल देऊ कोठे गेला?
विठ्ठल देऊ कोठे गेला? विठ्ठल देऊ कोठे गेला?
विठ्ठल देऊ कोठे गेला? विठ्ठल देऊ कोठे गेला?
विठ्ठल देव कुठे गेला? विठ्ठल देव कुठे गेला?
सारा जंगल ढुंडी येला, सारा जंगल ढुंडी येला,
सारा जंगल ढुंढी येला, सारा जंगल ढुंढी येला,
सारा जंगल ढुंडी येला, सारा जंगल ढुंडी येला. कोण्या भगवंताच्या दारी, कोण्या भगवंताच्या दारी,
कोण्या भगवंताच्या दारी, कोण्या भगवंताच्या दारी.
आहे तुलसी वृंदावन, आहे तुलसी वृंदावन,
आहे तुलसी वृंदावन, आहे तुलसी वृंदावन,
आहे तुलसी वृंदावन, आहे तुलसी वृंदावन.
आहे तुलसी वृंदावन, आहे तुलसी वृंदावन.
भगवंताची सुनशानी, भगवंताची सुनशानी,
भगवंताची सुनशानी, भगवंताची सुनशानी,
भगवंताची सुनशानी, भगवंताची सुनशानी,
भगवंताची सुनशानी, भगवंताची सुनशानी.
निघाली तुलसीला पाणी, निघाली तुलसीला पाणी,
निघाली तुलसीला पाणी, निघाली तुलसीला पाणी,
निघाली तुलसीला पाणी, निघाली तुलसीला पाणी.
निघाली तुलसीला पाणी, निघाली तुलसीला पाणी.
हे जायचंय मला, जायचंय मला आंबेवाडीला,
जायचंय मला, जायचंय मला आंबेवाडीला.
बाराच्या गाडीला, बाराच्या गाडीला,
बाराच्या गाडीला, बाराच्या गाडीला,
बाराच्या गाडीला, बाराच्या गाडीला,
बाराच्या गाडीला, बाराच्या गाडीला.
आलं आलं तुळजापूर उतराव खाली,
आलं आलं तुळजापूर उतराव खाली,
आलं आलं तुळजापूर उतराव खाली.
आलं आलं तुळजापूर उतराव खाली.
हळदी कुंकवाला बाय गर्दी काग झाली,
हळदी कुंकवाला आंबा गर्दी काग झाली,
हळदी कुंकवाला आंबा गर्दी काग झाली.
हळदी कुंकवाला आंबा गर्दी काग झाली.
वेल नका लावू चला जाऊ देवीला,
वेल नका लावू चला जाऊ
वेल नका लावू चला जाऊ देवीला, वेल नका लावू चला जाऊ देवीला. बाराच्या गाडीला, बाराच्या गाडीला,
बाराच्या गाडीला, बाराच्या गाडीला,
बाराच्या गाडीला, बाराच्या गाडीला,
बाराच्या गाडीला, बाराच्या गाडीला.
आता हे बघा सगळी चिल्लर पार्टी आहे नवापाड्यामधली.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
माझं ऐकत नाही त्याचं तरी ऐका. आणि मी काय बोलतोय, आता गरब्याला फॅन्सी ड्रेस होशील ना तुम्ही?
मग
काय होणार का आयडिया केली हो का नाही? काय सांगायचा नाही, बरोबर आहे, नका सांगू, मी डायरेक्ट तुम्हाला शूट करायला येईन.
मग सांगायचं ना,
ओके, धन्यवाद. हाय. हो निघते केली, मस्त झालंय सर्व, देखावा बिखावा मस्त आहे. बाकी तुमची तब्येत बिब्येत बरी आहे ना? सर्व ताईचं बसल्या. चला येते, thank you. हो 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 मानसी एकदम मजेत आहे. हाय. एका साईडला महिला मंडळ आणि एका साईडला बघा यंगस्टर सर्व बसले, तीन पत्ती खेळतायत. आ? रमी काय, मला वाटलं तीन पत्ती खेळताव काय. हा, चेहरे बघून घ्या कोण कोण आहे, मजेसाठी खेळतायत.
ते मासवाला आणि मास लावलाय बघ.
त्याला ओळखतील. हे बघा सर्व तयारी चालू आहे. सुरकीचा पाडा पाया नंबर एक. नवापाड्यातून आईचं दर्शन घेऊन आपण आलोय सुरकीच्या पाड्यामध्ये, पाया एक, पाया नंबर एक वरती, आणि सुंदर देखावा केलाय. तुम्हाला त्याचा आईचं दर्शन देतो. सुरकीचा पाडा नवरात्री उत्सवाचे सर्व मित्रपरिवार आपल्या समोर आहेत. आता माझ्यासमोर अलेक्स जे के आणि मित्राचं नाव काय?
मानव.
मानव आहे, आणि तो आपल्याला सर्व या सोहळ्याबद्दल माहिती देणार आहे.
नाही ते आमचा काय फिक्स नव्हता, डेकोरेशन फिक्स नव्हता. चार पाच मंडपाला विचारला, भेटले नाही तर आम्ही स्वतःच सगळा सामान बिमान सगळा खुर्च्या फॅन्स बिन बघू शकता तुम्ही, आम्ही नवीन आणलाय सगळा.
सर्व सामान वगैरे तुम्हीच घेऊन आलात. फोटोग्राफरला मंडपवाल्याला बनवलाय, फोटोग्राफरला मंडपवाला बनवलाय.
लाइटिंग बिटिंग बघू शकता.
आणि सर्व पंख्यांपासून खुर्च्यांपासून सर्व नवीन. आणि अक्का आता समज जर तुम्हाला हे पडदे वगैरे पाहिजे असतील तर पोरांना भेटा, भेटून जाईल.
हम्म हा सगळा भाड्याशी मिळेल.
ह भेटून जाईल. आणि आता आपल्याला नवरात्रीचे नऊ दिवस आपले तर काय काय कार्य होणार आहे? नऊ दिवस
नऊ नऊचे नऊ दिवस गरबा आणि महाप्रसाद.
भंडारा महाप्रसाद महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी नक्की या पाया नंबर एक सुरकीच्या पाड्याला भेट द्या. चला, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. सुरकीचा पाडा पाया नंबर एकच्या आईचं माऊलीचं दर्शन घेऊन आपण आलोय सुरकीचा पाडा पाया नंबर दोन श्री रामप्रसाद नवरात्र उत्सव मंडळाच्या देवीजवळ आपण दर्शन घेण्यासाठी. आणि इकडे बघा लॉटरी बघून घ्या काय काय. किती रुपये तिकीट आहे? वीस रुपये तिकीट आहे फक्त. सायकल आहे, फ्रीज आहे. करंजा सुरकीचा पाडा पाया नंबर दोन, कोणीही काढू शकतो असं नाही. नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर घेत आहेत. ठीक आहे, जाऊया दर्शन घेऊया. मस्त देखावा केलाय बघा. तुळजापूरची तुळजा भवानी आईचा दर्शन इथं होऊन जाते. घेऊन आपण आलोय शिवसेना नवरात्री उत्सव मंडळाजवळ, सोसायटीच्या बाजूला चौकामध्ये. नेहमीप्रमाणे आई इथं आपले असते, तर जाऊन दर्शन घेऊया. आणि ओमकारचा पूजेचा मान होता या वर्षी, तर त्याला पण जाऊन भेटूया. शिवसेना नवरात्री उत्सव मंडळाचे सर्व ज्येष्ठ आपल्या समोर आहेत. माझे सर्व मामा काका लोकच लागतात, तर आपण त्यांना सर्वांना विचारूया काय आज एकोणचाळीस वर्ष आपल्या मंडळाला पूर्ण झाले, तर एकोणचाळीस वर्ष पूर्वी ही कल्पना कशी आली होती की आपण आपला मंडळ स्थापन केला पाहिजे?
ज्यावेळी आमची शिवसेना स्था- स्थापन झाली, ते शाखा करंजा शाखा तयार झाल्यानंतर
म्हणजे करंजा शिवसेना शाखेला सुद्धा एकोणचाळीस वर्ष आली.
हा त्यावेळेला आमच्या लक्षात आले की पोरांना एकत्र आले पाहिजे. तरुण पोरं आहेत, तरुण एकत्र आल्यानंतर स- शिवसेना शाखेचा विस्तार जास्त होईल या उद्देशाने आम्ही नवरात्र उत्सव बसवायचं चालू केलं. गणपती उत्सव जर मांडवाची तर आमचे चालले होते त्यावेळी, पण गणपती घरोघर असतात म्हणून आम्ही सांगितलं की घरोघर आता आपली पोरं कुठं भेटणार नाही जास्त इथं, म्हणून आम्ही तो कॅन्सल केला आणि नवरात्र आजपर्यंत सतत चालू आहे. आणि चांगल्या उ- प- पद्धतीने आणि मूर्ती आपली आहे डुकरे करतो आणि डुकऱ्याची सोबत मूर्ती बघण्यासाठी ल- आपल्या उरण तालुक्यातले लोक
शिवजयंती
हो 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 खूप सुंदर मूर्ती सुद्धा आहे आणि दरवर्षी मातीची असते आणि एवढीच मोठी असते दरवर्षी.
खास येतात. मोठी असते, दररोज मातीचीच असते, दररोज मातीचीच असते, शाडूची असते,
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. आ हो, दरवेळी मातीच असते आणि मोठी पण एवढीच असते.
आणि अशीच शिवजयंती पण आम्ही साजरी करतो.
मोठीच असते.
हो, शिवजयंती पण आपण आपली ठाठात साजरी करतात.
आणि तुम्ही आपल्या आमची शूटिंग केल्याबद्दल तुमचा आभार.
नाही नाही, मी तर मंडळाचाच आहे. <laughs> आता आपण आलोय कासवल्या पाड्यामध्ये जरीमरी आई तिसाई मित्रमंडळाच्या नवरात्री उत्सव दर्शन घेण्यासाठी आईचं. आणि दिवस दुसरा आहे हा, दुसरी माल, कलर रंग हिरवा बघा, जाऊन दर्शन घेऊया. काल रात्री जयेशचा पारा होता बारा ते दोन, त्याच्यामुळे आम्ही घाईत घाईत तिथूनच गेलो. मग खास आईचं दर्शन घेण्यासाठी आता मी आलोय दुसऱ्या दिवशी माल दुसरी, जाऊन आईचा देखावा दाखवतो आणि दर्शन सुद्धा घेऊ जाऊया.
शूट करता करता आम्हाला साडेबारा वाजलेत आणि मी जयेशला सोडायला आलो. बारा ते दोनला कोण कोण आहेत बघा, सर्व पारेकरी बसलेत देवलामध्ये. दंड दंड नको लिहू कारण का माझ्या पाय जयेशला लेट झालाय हो. <laughs> सगळे बसले. <laughs> धन्यवाद, बसलेत सर्व. हा छोटासा व्लॉग आमच्या करंजा गावातल्या नवरात्र उत्सवानिमित्त सर्व देवी आईंचा दर्शन देण्याचा होता. आणि तुम्ही व्हिडिओ बघून घरी नका राहू, दर्शन घ्यायला आमच्या गावात या आणि देखावा सर्व बघा, कारण का प्रत्यक्षात येऊन दर्शन घेणं आणि व्हिडिओमध्ये बघणं फरक असते. एकदा येऊन नक्की जा. आणि जिथनं आपण व्लॉग सुरू केला होता तिथेच आपण एंड करूया. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. Dronagiri माते की जय.